चायनीज हवंय, चिकन खायचंय, चमचमीत मासे सुद्धा खायचंय, मग आता चिंता कसली? घर बसल्या द्या ऑर्डर, ती पण कुडाळमधल्या कुठल्याही रेस्टॉरंटमध्ये. चला तर मग ऑर्डर नोंदवा menucard.org या वेबसाईटवर. गुढीपाडव्यापासून शुभारंभ.
महिलांचा मतदानाचा सहभाग अजून वाढवण्याच्या दृष्टीने सिंधुदुर्गात 3 सखी मतदान केंद्र उभारण्यात आले आहेत. यापैकीच एक मतदान केंद्र कुडाळ नजीक कविलकट्टे इथं उभारण्यात आलं आहे. या सखी मतदान केंद्राबाबत महिला वर्गातून समाधान व्यक्त करण्यात येत आहे.
रत्नागिरी सिंधुदुर्ग मतदारसंघात महिला मतदारांची संख्या पुरुषांपेक्षा जास्त आहे. त्यामुळे खास महिलांसाठी जिल्ह्यात उभारलेल्या सखी मतदान केंद्रांना महिलांचा चांगलाच प्रतिसाद मिळतोय. प्रत्येक मतदारसंघात एक अशी जिल्ह्यात 3 सखी मतदान केंद्र उभारण्यात आली आहेत. कणकवलीत कलमठ, सावंतवाडीत सावंतवाडी शहर आणि कुडाळमध्ये कविलकट्टे इथंही सखी मतदान केंद्र आहेत. कुडाळ कविलकट्टे इथं न्यू इंग्लिश स्कूलमध्ये सखी मतदान केंद्र उभारण्यात आलंय. फुग्यांची सजावट करून मांडव घालून हे मतदान केंद्र सजवण्यात आलंय. मतदान प्रक्रियेत पहिल्यांदाच उपयोगात येत असलेल्या या उपक्रमाबद्दल महिलांनी समाधान व्यक्त केलं. आजी मतदान केलं?
होय.
हा, चेडवान तुका आत घेऊन गेले मतदानाक?
होय तर.
हा हा, कसं वाटतं फुगे बिगे लायले नियत?
हो, बरं वाटतं.
हा, आता पण खूप वेळा मतदान केलंस मग तू, असा कधी नव्हता, होता कधी असा?
बरं वाटतं. होय. नाही नाही, कधीच नाही.
आता डेकोरेशन केल्यानी या, मटण मांडव घातल्यानी या, बरं वाटता?
बरं वाटतं.
चांगला वाटतो, बरं आहे. सिनियर सिटीजन अगोदर त्यांना घेतात, बरं आहे. उन्हातापामध्ये माणसं हैराण नाही होणार, त्यांना त्रास नाही होणार. वाटतं, चांगला वाटतं, बरं वाटतं. बरीच प्रगती केली हिंदुस्थानने, बरं आहे.
बरं वाटतंय सगळं हे बघून, सगळे एकमताने चालली आहेत पुढे.
केले शासन. हा हा,
आणि म्हाताऱ्या लोकांसाठी पण त्यांच्यानी चांगलं केलंय की फर्स्ट टाइमला ते घेत आहेत आतमध्ये आणि त्यांना जास्त वेळ उभं राहायचं लागत नाहीये, काही
ते म्हणतात बघा, तुम्ही बोला ना, तुम्हाला पण बोलायला अधिकार आहे.
बरोबर.
त्रास होत नाहीये आम्हाला आणि बरं वाटतंय.
Okay, thank you. सखी मतदान केंद्र म्हणजे सबकुच महिला राज. इथं सर्व कर्मचारी महिलाच आहेत. केंद्राध्यक्ष म्हणून स्वाती गोलतकर, मतदान अधिकारी म्हणून परिणी संजय बगळे, सुनीता बाळकृष्ण बाकरे, मृणाल महेश परुळेकर, AY Walawalkar या मतदान प्रक्रियेचं काम पाहत आहेत. तर पोलीस कर्मचारी म्हणून संप्रसा प्रवीण सावंत आपलं कर्तव्य बजावत आहेत.
सखी मतदान केल्यामुळे इथे आज सगळ्यांना महिलांना खूप चांगलं वाटतं आहे. त्याच्यामुळे सुशोभीकरण पण केलेलं आहे आणि महिला आज पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून 100% काम करू शकतात हे आज त्यांनी दाखवून दिलेलं आहे की मतदान केंद्रामध्ये आतमध्ये सगळ्या महिला असल्यामुळे चांगल्या प्रकारे त्या काम करत आहेत. आणि मी एक महिला इथे असल्यामुळे मलाही बरं वाटलं की कारण सगळ्या महिलांसोबत काम करताना, कारण रात्री इथे थांबावं लागलं, त्यांच्यासोबत सगळं हे इथे सगळी व्यवस्था व्यवस्थित होते, त्यामुळे सगळं व्यवस्थित छान छान वाटतंय.
हं, हं,
नाही, कोण वयस्कर वगैरे असेल तर त्यांना पहिल्यांदा प्राधान्य दिलं जातं आणि बाकीच्या ज्या प्रेग्नंट वगैरे असेल तर त्यांनाही पुढे येऊन त्यांना पहिल्यांदा मतदान करण्यासाठी प्राधान्य दिलं जातं आहे.
हं, हं, हं. संकल्पना कशी वाटते ही शासनाची?
खूप छान आहे, खूप छान आहे आणि सुंदर आहे.
हं,
म्हणजे महिलांसाठी म्हणजे खूप छान एक संकल्पना राबवलेली आहे.
जिथं सखी मतदान केंद्र असतं तिथं पाळणाघराची पण सोय केलेली असते. कविलकट्टे इथं सुद्धा पाळणाघराची सोय करण्यात आली आहे. त्याची जबाबदारी अंगणवाडी कर्मचारी आणि आशा स्वयंसेविकांवर सोपवण्यात आली आहे. मानसी मधुसूदन माळकर, आरती मिलिंद परब आणि सोनाली सुधीर कुडाळकर या पाळणाघराची जबाबदारी सांभाळत आहेत.
तर शासनाचं धोरण असं आहे की लहान ज्यावेळी मतदार मतदान करण्यासाठी येतात, लहान मुलं त्यांची असतात, त्यांना तुम्ही त्यांना तो मतदान करेपर्यंत त्यांना तुम्ही त्यांचा सांभाळ करा, त्यांना जरा खेळवा, त्यांच्या चालेल म्हणजे खेळ म्हणजे त्यानुसार त्यांना हे करा, सांभाळा म्हणून.
हं, हं. बरं. हां, असं कोण आलं होतं का लहान मुलांचं आतापर्यंत?
आलेले आहेत आणि पण कसं आहे की अनोळख्या कडे कसं आहे, कशी
हां.
माणसाकडे राहत नाही ना.
राहत नाही, असं होतं आहे.
अच्छा अच्छा. अच्छा, तुम्ही अंगणवाडी सेविका की आशा सेविका?
मी CRP आहे, बिबवणे ग्रामपंचायत.
अच्छा.
आणि मी MIPCRP आहे.
यावेळी मतदान केंद्रांवर 18 वर्षाखालील शालेय विद्यार्थ्यांची स्वयंसेवक म्हणून नेमणूक करण्यात आली आहे. सखी मतदान केंद्रावर सुद्धा बाव हायस्कूलच्या प्रगती संजय मसूरकर आणि साक्षी यशवंत जळवी या दोन विद्यार्थिनी स्वयंसेवक म्हणून काम पाहत आहेत.
मी पहिल्यांदाच इथे आले.
हं,
मला स्वयंसेवक म्हणून निवडलं आहे.
हं,
मी वृद्ध माणसांना किंवा अपंग माणसांना आतमध्ये घेऊन जाते.
हं,
सगळ्यांना पाण्याची वगैरे सोय करते.
हं,
तहानलेल्यांना पाणी वगैरे देते.
हं.
या निवडणुकीत काही नवमतदार पहिल्यांदाच मतदानाचा हक्क बजावत आहेत. कुठलीही गोष्ट पहिल्यांदाच करतानाची जी एक्साइटमेंट असते ती त्यांच्यात दिसत होती. विशेषतः पहिल्यांदाच राबवण्यात येत असलेल्या सखी मतदान केंद्रावर पहिलंच मतदान करताना तृप्ती मसूरकर स्वतःला भाग्यवान समजत होती.
हां, तू पहिल्यांदाच मतदान करतेस का? काय फिलिंग आहे तुझी?
म्हणजे एक्साइटमेंट वाटते, म्हणजे फर्स्ट टाइम करते ना, जबाबदार नागरिक असल्याची फिलिंग येते.
हां. ओके. आणि काय वाटतं म्हणजे असं आपला देश जगातली मोठी लोकशाही आहे आणि त्याचा तू आता एक सक्रिय भाग आहेस, तर कसं आणि ह्या सखी केंद्राबद्दल आणि तुझी मतदानाची सुरुवात सखी केंद्रापासून होते, हे सुद्धा फर्स्ट टाईमच आहे, या दोन्ही गोष्टी कशा वाटतात पूर्ण अशा वाक्यात सांग.
हो. ते हे सखी केंद्राची आणि माझी जर्नी स्टार्ट एकत्र झाली आहे, एवढंच.
हं.
आणि नेक्स्ट.
आणि कसं वाटतं हे निवडणूक सरकारी काम म्हणजे थोडं असं वृक्षपणा असा असतो, पण इथे सगळं डेकोरेशन वगैरे केलं तर?
हां हां हां, मी म्हणजे मागे पण मी माझ्या आजीला घेऊन आलेले, तेव्हा माझं नव्हतं, तेव्हा मला ते असं टिपिकल टाईप वाटायचं, पण आता हे सगळं वेगळं युनिक वाटतंय.
हं. हां. अशी फक्त जिल्ह्यात 3च मतदान केंद्र आहेत, त्यातलं हे एक मतदान केंद्र आहे आणि तिथे तू वोटिंग करतेस.
I am feeling lucky.
महिलांकडे कोणतीही जबाबदारी दिली की त्या खूप चांगल्या प्रकारे ती पार पाडतात. त्यामुळेच कविलकट्टेमध्ये असलेल्या सखी मतदान केंद्रावर चांगलं काम होताना दिसलं.
महिला मतदार सुद्धा समाधानी होत्या. फक्त वातावरणात खूप उष्मा असल्यानं पंख्याची सोय करावी अशी अपेक्षा या सख्यांनी व्यक्त केली. निलेश जोशी, Kokan Now, Kudal.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा, ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा कोकणनाव.कॉमवर.